नंतर त्या मावळ्यांमुळे स्वराज्य प्राप्त झालं. काय आहे परिस्थिती? बाजीप्रभू देशपांडे, वीर तानाजी मालुसरे, काय एक एक मावळे भेटले. बाजीप्रभू देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे आणि मात्र छत्रपती शिवाजी महाराज. घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि सिद्धी जवळच मात्र तिकडून सैन्य फाट आणि मात्र छत्रपती शिवाजी महाराज बाजीप्रभू देशपांडेंना सांगतायत, बाजी, बाजी, आता काय करायचं बाजी? लढूया बाजी. बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, राज, राजा, तुम्ही विशालगड गाठा राज, आम्ही येतो राजा लगेच. राजा म्हणायला लागले, बाजी, हो बाजी, बाजी, आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही बाजी. लढणार तर सोबत, मरणार तर सोबत. हे माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. सोडून जाणार नाही बाजी. बाजी प्रभू देशपांडे म्हणायला लागले, राजा, ही वेळ विचार करण्याची नाही राजा. राजा, पटकन दिशानं तुम्ही विशालगड गाठा राजा. बाजी प्रभू देशपांडे मात्र ऐकत सांगतायत, शिवाजी महाराज ऐकायला तयार नाही. आणि बाजी प्रभू देशपांडेनं सांगाव, राज, तुम्हाला या बाजीची आण आहे राज, तुम्हाला जावंच लागेल राज. मात्र बाजी प्रभूंनी सांगितल्यानंतर, शपथ घातल्यानंतर, आण घातल्यानंतर शिवाजी महाराजांना नाविलाज झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज निघाले. पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज बाजी प्रभू देशपांडेंना सांगतात, बाजी, बाजी, आम्ही विशालगडावर पोहोचल्यानंतर तोफांचा आवाज देऊ बाजी. बाजी, लढत बसायचं नाही बाजी, लगेच पळ काढायची, विशालगड गाठायचा. बाजी प्रभूंना सांगितल्यानंतर बाजी प्रभूंना छत्रपती शिवाजी महाराजांनी आलिंगन दिलंय. बाजींना सांगतायत, बाजी, आम्हाला तुम्ही पाहिजे बाजी, विशालगड लगेच गाठा बाजी. तोफ्यांचा आवाज ऐकल्यानंतर घोडखिंडमध्ये राजा निघाले. बाजी प्रभू देशपांडे घोडखिंडीमध्ये मात्र सैन्याला रोखून ठेवताय. मजल दर मजल, मजल दर मजल करत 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 छत्रपती शिवाजी महाराज आले विशालगडाच्या पायथ्याशी. काय परिस्थिती? विशालगडाला सुद्धा सैन्य उभं होतं. राजा म्हणायला लागले, अरे जो सरका, माझा बाजी तिथं घोडखिंडीमध्ये उभा आहे रे, तोफ्यांचा सलामाचा आवाज देऊ द्या. सैन्य म्हणायला लागला, आमच्याशी लढावं लागेल, युद्ध करावं लागेल, अन्यथा मात्र तुम्हाला आम्ही सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज मात्र डोळ्यांनी तप्त झाले. माझ्या राजांचा स्वभाव तुम्हाला सांगतो, इतिहासाचं पान वाचा रे. राजांना स्वतःविषयी त्रास झाला तर सहन करत होते, मावळ्यांविषयी त्रास सहन होत नव्हता. हे माझे राजे होते.
आणि मात्र विशालगडाचा पायथ्याशी राजाला मात्र ते जाऊ देत नाही, रोखून ठेवलंय. राजानं तलवार काढली. तलवार काढल्यानंतर घास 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 एक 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 सैन्य मारायला सुरुवात केली आणि विशालगड गाठला. विशालगडाच्या वरती गेले, दरवाजा ठोठावला, उघडा रे, उघडा रे, उघडा रे. आणि मात्र राजांना विचारायला लागले, काय झालं राजा, काय झालं, काय झालं? नका विचारू, पाऊस चालू आहे, धो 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 पाऊस चालू आहे, तोफांची सलामी द्या, माझा बाजी तिथं वाट बघतोय. तोफ मात्र पेटायला तयार नाही, वरून पाऊस चालू आहे, काय करावं? तेवढ्यात मात्र जगदंबेची कृपा, तुळजापूर भवानीचा आशीर्वाद, तोफ पेटली, तोप्यांचा आवाज आला, धन एक दोन तीन. तोप्यांचा आवाज आल्यानंतर बाजीप्रभू देशपांडे मात्र तिकडे रोड लढतच होते आणि कानावर आवाज आला आणि आवाज आल्यानंतर बाजीप्रभू देशपांडे म्हणायला लागले, अरे अरे अरे, लाख मेले तरी चालतील, पण माझा लाखांचा पोशिंदा मात्र छत्रपती शिवाजी महाराज जगले पाहिजेत. याच्यासाठी माझ्या बाजीप्रभू देशपांडेंनी विशाल गडावर पाठवलं राजाला. आणि त्या तोप्यांचा आवाज आल्यानंतर आनंद प्राप्त झाला आणि बाजींचा मुखातून शब्द निघाले, अरे माझं राज सुखरूप पोचलं, आता हा देव माझा काय कामाचा. आता त्या घोडखिंडीमध्ये माझ्या बाजीनं देव सोडला आणि तीच घोडखिंडीचं माझ्या राजानं नाव दिलं पावनखिंड. हे शौर्यांचं रक्त आहे रे, हे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी.